अध्यक्षाला त्यांनी न्याय दिला खरोखर. काल माझ्यावर जे आरोप केले गेले माननीय सावंत साहेबांनी की तुझे गोरे, तर गोरेंच्या नावाचा तो स्टॅम्प दिला आहे. मी सांगू इच्छितो आपल्यांना की भूषण भोसले CA आहे, ते नामचीन आहे. त्यांच्याकडं आमच्या जळगाव जिल्ह्याचे तालुक्यातले सर्व इलेक्शनच्या संदर्भात ते तिथं फॉर्म भरतात. तसंच मी त्यांच्याकडं फॉर्म भरण्यात दिला. फॉर्म देताना त्यांना मी सांगितलं मला वेळ कमी आहे, तुम्ही तो फॉर्मचं सर्व बघून घ्या. त्यांनी बघितलं, तो गोरे त्यांच्याकडं कामाला आहे असं आता आम्हाला माहीत आहे, माहीत पडलं. परंतु भूषण भोसले CA यांच्याकडं मागचे जे आमदार, जे आत्ताचे खासदार होते माजी उमेशदादा पाटील, त्यांनीही तिथं फॉर्म भरलेला आहे व ग्रामपंचायत नगरसेवक त्यांच्याचकडं सर्वजण फॉर्म भरतात, म्हणून मी तिथं फॉर्म भरला. दुसरी, त्यांनी माझ्यावर फोटोचं ॲलिगेशन केलं. मी चाळीसगाव शहरातला 20 वर्षापासून सामाजिक चळवळीचं व राजकीय क्षेत्राचं काम करतो. बाळासाहेबांनी मला जी जबाबदारी दिली मी ती प्रामाणिक करतो. त्यांनी जो फोटो दाखवला की चाळीसगावचे आमदार यांच्यासोबत माझे फोटो व काही राजकीय पक्ष, मी सांगू इच्छितो त्यांनी जो माझ्यावर ॲलिगेशन केलं तसंच त्यांचे उमेदवार करण भाऊ पवार हेही आमदार साहेबांसोबत फोटो आहे.
तुमचा चेहरा दाखवा.
आता सावंत साहेबांनी उत्तर द्यावे. तसेच जे उमेदवार आहे करण भाऊ पवार, त्यांचे पारोळ्यात एक बहार आहे,
युट्यूबला दोन अंतर.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एक बहार आहे. मी सावंत साहेबांना आवाहन करतो की तुम्हाला पारोळ्या इथे छत्रपती नावाचा जो बहार आहे, उद्धव बाळासाहेब शिवसेनेला हा छत्रपती शिवरायाचा अपमान आहे का नाही हे त्यांनी सांगावे.